नमस्कार भावी पोलिसांनो. तर बघा मित्रांनो, आपली जी भरती आहे ती 100 दिवस समोर ढकलण्यात आलेली आहे. तरी नेमकं आपल्या 100 दिवसामध्ये करायचे काय, कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने ग्राउंड करायचं आहे. बघा, तुम्ही अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करत आहात आणि ग्राउंड पण खूप चांगल्या प्रकारे करत आहात. पण मित्रांनो, तुमच्या अभ्यासाला, तुमच्या ग्राउंडला कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं पुश मिळालं पाहिजे. तुमचं ग्राउंड प्लस तुमचा अभ्यास अजून कुठेतरी चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, नेमक्या 100 दिवसामध्ये करायचे काय सांगणार आहे मित्रांनो, अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आणि तुम्हाला तुमच्या स्टडीमध्ये ते अप्लाय करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही अप्लाय करसाल मित्रांनो, तेव्हा तुमच्या स्टडीमध्ये कुठेतरी इम्प्रूव्हमेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आणि तुम्हाला ग्राउंडबद्दल पण सांगणार आहे आणि तसेच तुम्हाला लेखीबद्दल पण सांगणार आहे. आपण चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात पहिला मुद्दा, तर भरती 100 दिवस पुढे गेलेली आहे का? तर बघा मित्रांनो, कसं आहे माहिती आहे ना, आचारसंहिता ही पुढल्या महिन्यात लागणार आहे. तर बघा, आचारसंहितेच्या पहिले जर ॲड आली मित्रांनो, तर आपले फॉर्म वगैरे जरी भरून घेतले, फॉर्म भरण्यास जवळपास 40 ते 50 दिवसाचा कालावधी हा लागत असतो. त्यानंतर बघा, 1-2 महिन्यानंतर आपलं ग्राउंडच चालत असतं. तर 100% तुम्हाला खात्रीशीर सांगतो, म्हणजे बऱ्याच जणांना सगळ्यांना माहितीच आहे की 2026मध्ये आपलं ग्राउंड हे होणार आहे. तर नेमकं बघा कधी होणार आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई जिल्ह्यात जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमची ग्राउंड समजा थोडं लेट चालणार आहे आणि बाकी जिल्ह्यात जरी फॉर्म भरला तरी पण तुमचं ग्राउंड 2026मध्येच होणार आहे. ते पण तुमचं फेब्रुवारी मार्च या दरम्यान तुमचं ग्राउंड होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे 4 महिन्याचा कालावधी हा 100% मिळत आहे. तर बघा, आता झाला तुमचा आचारसंहितेमुळे जाहिरात जरी आली तर तुमचं ग्राउंड 2026मध्ये होणार आहे, एवढं तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि आपलं ग्राउंड 2026मध्ये आहे असा आपल्याला टाईम टेबल बनवून चांगल्या प्रकारे आपला ग्राउंड प्लस लेखीची आपल्याला तयारी करायची आहे. आता आपल्या लेखीचा अभ्यास नेमका कसा करायचा मित्रांनो, बघा, आज तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला आहे, तुम्ही एकदम तुम्हाला पेपरला मार्कसुद्धा 80+ पडत आहेत, पण याहून अधिक आपल्याला मार्क पेपरमध्ये घ्यायचे आहेत. तर नेमकं आपण केलं काय पाहिजे? तर बघा, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे काय करायचं आहे, तुम्ही जो अभ्यास करताय तुम्हाला सर्व चॅप्टर जमतात, तर तुम्हाला एक साईडला लिहून घ्यायचे आहेत मित्रांनो एका वहीच्या पेजवर. म्हणजे तुम्हाला जमत नाहीत, तुमचं गणित असो, मराठी असो, विज्ञान असो किंवा आपलं GK कोणता पण तुमचा चॅप्टर असो, तुम्हाला साईडला लिहून घ्यायचे आहे. जे तुम्हाला टॉपिक जमत नाही त्यावर जरा जास्त रिव्हिजन करायचं आहे, त्याची PYQचा अभ्यास करायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला एक दररोज एक पेपर सोडवायचा आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही असं करणार ना, तेव्हा तुम्हाला काय होईल माहिती आहे का, तुमचा अभ्यास किती टक्के झाला आहे हा तुम्हाला सर्वात पहिलं कळून जाईल. नेमकं तुम्हाला चॅप्टर कोणते जमत नाहीत हे पण तुमच्या लक्षामध्ये येऊन जातील आणि तुम्ही त्याचं वारंवार तुम्ही त्याचं रिव्हिजन करणार, तुम्ही चॅप्टर ते वारंवार वाचणार. तुमचा कोणता पण असो, मराठी जे की कोणता पण तुमचं गणित बुद्धिमत्ता काही पण जरी असलं तर तुम्ही सर्वात पहिले जे टॉपिक तुम्हाला जमत नाही तेवढं साईडला लिहून घ्या आणि त्याच्यावर जरा अभ्यास करा. म्हणजे काय होईल, तुमचा तो जो विषय आहे तुमचा तो परफेक्ट होईल. तर यानंतर ग्राउंडबद्दल, तर ग्राउंडबद्दल बघा कसं आहे माहिती आहे का, सध्या आपली काय लगेच भरती नाही मित्रांनो, 3-4 महिन्याचा कालावधी आपल्याला मिळत नाही. तर नेमकं करायचं काय बाबा? तर बघा भावांनो, आपल्याला होता होईल तेवढं सध्या तुमचं बघा, जे मुलं पहिल्यापासून तयारी करत आहेत तुमच्या पद्धतीने तुम्ही ग्राउंड जरी चांगलं करत असाल, तुमचं ग्राउंड 40 प्लस, 41, 43 प्लस असेल तर एकच नंबर आहे भावांनो. म्हणजे माझे आहेत आपले, त्यांचं बघा ग्राउंड हे चांगल्या प्रकारे होत नाही, नेमकी त्यांनी आता सुरुवातच केलेली आहे. तर नेमकं त्यांनी काय करायचं? तर बघा, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लाँग रूट पळायचं आहे मित्रांनो. तुम्ही लाँग रूट किती पळा, तुम्हाला पहिला स्टॅमिना तुमचं बनणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुमचा स्टॅमिना बनल तेव्हाच तुम्हाला बाकीचे वर्कआउटसुद्धा करता येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं तुमचं पहिलं काम तेच असणार आहे मित्रांनो. तुम्ही नवीन भरती करत आहात, तुम्हाला पळणं होत नाही तरी पण आपले पाय दुखू द्या मित्रांनो, आपले हात पाय अंग काय दुखायचे दुखू द्या. तुमच्या शरीराला ते नेमकं आपण भरती कशी असते हे तुमच्या शरीराला समजू द्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळू द्या. तुम्हाला त्रास होते आज खूप, तुम्ही खूप पळताय, त्रास होऊ द्या, त्रास होणारच आहे आपल्याला. असंच नुसतं आपण पोलीस बनणार आहे का? तर नाही, आपल्याला खूप वेदना सहन करावं लागणार आहेत, खूप अभ्यास करावा लागणार आहे, बरेच लोकांचे टोमणे ऐकून घ्यायचे, बऱ्याच काय गोष्टी आहेत अजून. पण आपल्याला सुरुवात करायची आहे तर आपण सर्वात पहिलं आपल्याला ग्राउंड करायचं तर आपण सर्वात पहिलं लाँग रूट हा मारला पाहिजे. तुम्ही किती पण लाँग रूट मारा मित्रांनो, 5 किलोमीटर मारा, 6 किलोमीटर मारा, 10 किलोमीटर जरी लाँग रूट मारला सध्या तरी तुमचं चालेल. स्पीड वर्कआउटनं काय होईल माहिती आहे का, एक तुमच्यामध्ये स्पीड येईल, तुम्हाला स्प्रिंटसुद्धा मारायचे. स्प्रिंट मारल्यानं बघा काय होईल माहिती आहे ना, तुम्हाला जेव्हा 1600 कव्हर करायचं असतं तेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्ही स्प्रिंट मारसाल ना, त्याचा फायदा तुम्हाला तिथं होणार आहे आणि तुमचं टायमिंग तिथं कव्हर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं स्प्रिंट मारायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला लाँग रूट हे मारायचं आहे. तर बघा मित्रांनो, भरती पुढे गेली म्हणजे काय भरती काय होणार नाही असं पण नाही, भरती 100% होणारच आहे. पण आपली तयारी जबरदस्त करा, कारण बघा तुम्ही कुठं कमी नाही पडले पाहिजे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर भरती हो का, भरती जर आली मित्रांनो, कधी ग्राउंड झालं कधी लेखी झाली तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्यासाठी वेळ ह्या वेळेचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा, कारण पुन्हा अशी वेळ येत नाही मित्रांनो. त्यासाठी बघा आपल्याला नेमकं करायचं का, आपल्याला फक्त अभ्यास करायचा आणि ग्राउंड करायचं, दुसरं काय. बघा आपल्या बाकी सर्व गोष्टी आपले आईवडील पुरवत आहेत, त्यांनी आपल्या मनाला तसला शूज घेऊन देत आहेत, त्यांनी मनाला तसले आपल्याला पुस्तकं, वह्या, पेना सर्व गोष्टी आपल्याला मिळत आहेत. फक्त आपल्याला एकच काम करायचं, फक्त अभ्यास करायचा आहे, मन लावून चांगल्या प्रकारे ग्राउंड करायचं आहे. मी माझं 100% देतोय का हे तुम्हाला सर्वात पहिलं म्हणजे कळलं पाहिजे. नुसतं ग्राउंड करतो, नुसता अभ्यास करून चालणार नाही. आज वाटलं पाहिजे तुम्हाला मी माझं 100% दिले बाबा, मला आज मी खूप अभ्यास केला असं तुम्हाला स्वतःला वाटलं पाहिजे. दुसऱ्याला दाखवण्यासाठी तुम्ही अभ्यास करू नका. बरेच मुलं असतात, तो दुसरं कोणतरी बघते माझ्याकडं म्हणून मी अभ्यास करतो, तसं नाही भावांनो. तुमच्या मनाला स्वतः वाटलं पाहिजे खरंच गडी आज मी बेस्ट दिले, मी चांगल्या प्रकारे अभ्यास केला आहे आणि माझ्यामध्ये अजून पोटेन्शियल आहे, मी अजून काहीतरी करू शकतो, याहून जबरदस्त मी अजून अभ्यास करू शकतो, याहून जास्त तुम्ही ग्राउंड करू शकतो. आणि जेवढं तुम्ही आज अभ्यास करताय, जेवढं तुम्ही ग्राउंड करताय, तुमच्या फायद्याचा आहे मित्रांनो. तुमचं हे तुम्हाला कोणाला दुसऱ्याच्या काम येणार आहे का? तर नाही भावांनो. बघा, तुम्ही आज ग्राउंड करताय, तुम्ही आज अभ्यास करताय, तुमच्याच कामी पडणार. उद्या तुम्हीच पोलीस होणार आहे. तुम्ही ग्राउंड करताय मग तुमचा काय मित्र पोलीस होणार आहे का? तर नाही, तुम्हीच होणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, संघर्ष करायचा आहे म्हणजे करायचा आहे. आणि बघा, संघर्षातूनच आपली यश हे मिळणार आहे आपल्याला. आणि तुम्ही बघा, आज वेळ आहे म्हणून जास्त तुम्ही मित्रांनो योग्य दिशेने अभ्यास करा, योग्य दिशेने ग्राउंड करा. बघा, काही मुलं काय करतात, नुसतं पळतात, नुसतं अभ्यास करतात. नेमका अभ्यास काय करायचा, कसा अभ्यास करायचा, कशी सुरुवात करायची काहीच कळत नाही मुलांना. बघा, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, नेमकं वाचायचं काय आपल्याला. बघा, एवढे मोठे पुस्तकं असतात मुलांकडे, त्यांनी ते पुस्तक वापर करतात, त्यांचा म्हणजे टायमिंगसुद्धा खूप जातो त्या पुस्तकामध्ये. आपल्याला मित्रांनो कमी वेळेत जास्त आउटपुट निघालं पाहिजे. मग आपण वेळ खूप देतोय ना त्या पुस्तकाला, त्या पुस्तकातून आपल्याला आउटपुट एकदम चांगल्या प्रकारे मिळालं पाहिजे. त्यातून आपल्याला परीक्षेला येणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास झाला पाहिजे सर्वात महत्त्वाचं. आज तुम्ही वेळ खर्च करताय तर ते तुम्ही ज्या गोष्टीला वेळ खर्च करताय ती गोष्ट तुमची झाली पाहिजे 100%. बघा, तेव्हा दिलाय ना त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. बघा, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुम्ही जी पुस्तकं चांगले वापरा, चांगल्या पुस्तकातून अभ्यास करा. आणि तुम्हाला सांगितले मित्रांनो सिलेबस, तुम्ही सर्वात पहिले तुम्हाला जे टॉपिक जमतात ते लिहून काढा आणि तुम्हाला जमत नाही ते पण तुम्ही लिहून काढा आणि त्याचं वारंवार रिव्हिजन करा. पटपट तो सिलेबस तुम्ही संपून टाका. समजा एकदा का भरती चालू झाली मित्रांनो, हा टाईम पुन्हा मिळत नाही, पुन्हा आपल्याला वेळ मिळत नाही, पुन्हा आपल्याला मित्रांनो कुठे 4 मार्कानं म्हणजे वेटिंगला राहणं, कुठं 5 मार्कानं कटणं किंवा 10 मार्कानं कटणं, आपल्याला असंच आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि बघा, आपण जर चांगली आज तयारी केली आपला 100% निकाल येणार आहे. आपण तयारी करतो म्हणजे आपण काय अशी तयारी करत नाही मित्रांनो, हजारो विद्यार्थी, लाखो विद्यार्थी तयारी करतात पोलीस भरतीची. तर पोलीस भरती तयारी करणारे हजारो विद्यार्थी आहेत, पण आपल्याला त्या हजारामध्ये मित्रांनो आपल्याला बघा शेकडो विद्यार्थ्यांमध्ये येऊन आपलं एक नाव पोलीसमध्ये आणायचं आहे, आपल्या मेरिटमध्ये नाव आणायचं आहे. त्यासाठी आज तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे अभ्यास करा. बघा, भरती समोर गेलेली आहे, आपला वेळ मिळत आहे, वेळेचा पूर्णपणे फायदा करा. 100 दिवसा म्हणजे मित्रांनो 3-4 महिने आपल्याला सहजासहजी मिळणार आहेत. बघा, सर्वात महत्त्वाचं तुम्ही आता एकदम चांगल्या प्रकारे अभ्यासाला लागा. दिवाळीचे 1-2 दिवस तुम्ही चांगल्या प्रकारे साजरा करा मित्रांनो. पण आपली दिवाळी आणि दसरा आपला कधी होणार आहे तुम्हाला पण माहिती आहे. ज्या दिवशी आपलं फायनल मेरिटमध्ये नाव येईल त्या दिवशी आपल्यासाठी दिवाळी प्लस दसरा, आपला कोणता पण सण असो ते आपल्यासाठी त्या दिवशी असणार. त्यासाठी वर्धित स्वप्न आपल्याला लवकरच पूर्ण करायचं आहे. तुमच्या अजून काही शंका असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. त्याचबरोबर माझी ID खाली टेलिग्रामची दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, ती सर्वांनी जाऊन जॉईन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.